नाही, हे दगड आणायला गेलतो.
दगड आणायला गेले होते. अच्छा, हे दगडाचं वैशिष्ट्य काय असतं? कोणते दगड असतात ते?
हे कोरडा दगड राहतो.
आपण एक गोटा घेऊन घ्यायचं, त्याच्यावर काहीतरी लिहून द्यायचं, मग त्या पाणी भेटत डुबत नाही, वरीच राहत.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉगचा विषय असा आहे की समाज माध्यमांवर आपण करायला गेलो तर खूप काही चांगलंसुद्धा होतं आणि खूप काही वाईटसुद्धा होतं. ते आपल्या विचारांवर अवलंबून असतं. आपल्याला समाजापुढे, जनतेपुढे काय दाखवायचं आहे, काय त्यांच्या त्यांना चांगल्या गोष्टी काय त्यांच्यापुढे आपल्याला मांडायच्या आहेत, यावर त्या गोष्टी अवलंबून असतात. तर अशीच आम्ही एक रील, मी एक रील अपलोड केली होती याला इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला पण केली होती की एक आजोबा आहेत, ते जातं बनवत आहेत आणि भर उन्हाळ्यात, म्हणजे उन्हात, आणि आमच्या पुसद शहरात आहे ना इतकं ऊन असतं की पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस, कधी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस असं पण जातं. तर इतकं ऊन असतं आणि आज पण प्रचंड ऊन आहे. तर मी ती रील अपलोड केली आणि त्या रील म्हणजे ती व्हायरल झाली, मग ते लोकांपर्यंत पोहोचली. आणि मुंबईची एक डॉक्टर आहे मुलगी, तर तिने ती रील पाहिली आपल्या फॉलोअर्सपैकी इंस्टाग्रामला. तर तिने त्या आजोबांकरिता एक छोटीशी रक्कम पाठवली. तिने नाव वगैरे असं सांगायला नकार दिला, तर रक्कम काय हे ते सांगायला नकार दिला, म्हणून असं सांगतो की तिने एक रक्कम पाठवली आणि तिने ती बक्षीस स्वरूपात पाठवली, म्हणजे दान वगैरे नको तर बक्षीस म्हणून त्या आजोबांच्या संघर्षाला, ते आजोबा जे कल त्यांच्या कलेने जे पैसे कमाव कमवत आहेत. आणि म्हणजे प्रत्येकाचं आपापलं संघर्ष असतं ना जीवनात, छोटं मोठं, अडचणीचं, सुखाचं, दुःखाचं, सगळ्या गोष्टीसाठी संघर्ष असतो. तर अशीच ती रील होती आणि ती रील बऱ्याच लोकांना आवडली पण. तर ते जे काय ती जे काही रक्कम आलेली आहे तर तीसुद्धा आपण त्या आजोबांना देऊन देऊ, परत त्यांना एक वेळ भेट देऊ आणि आपला ब्लॉग पण होईल. त्यामध्ये ब्लॉगला काहीतरी विषयसुद्धा असं लागत असतो, तर ब्लॉगचा हाच विषय आजचा. आणि काय आहे ना की या गोष्टी आपण जेव्हा समाजापुढे मांडतो आणि दाखवतो, त्याचा उद्देश हा असतो की आपण काय दिखावा करतोय असा उद्देश नसतो. कारण समाज माध्यमांवर समा बऱ्याचशा चुकीच्या गोष्टीसुद्धा दाखवल्या जातात आणि त्यामुळे निगेटिव्हिटी पसरते. तर आपण काहीतरी चांगल्या गोष्टी दाखवून त्या निगेटिव्हिटीला कुठेतरी नष्ट करण्याचं काम आपण सुद्धा केलं पाहिजे, तर असं मला वाटतं. ठीक आहे, चला तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तर मित्रांनो हे बघा, आधी आपण आहे ना जेवून घेऊ आणि मग जाऊ. हे बघा आईनं काय बनवलेलं आहे, हे शेव. याची आत्ताच आम्ही एक रील शूट केली आणि इंस्टाग्रामला टाकली. ती रीलसुद्धा तुम्ही पहा इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला पण टाकतो शॉर्ट्सला. ठीक आहे, जेवायचं मेन्यू पाहू आपण काय ते. बघा, अल्प आहार, भात, वरण, टमाटर आणि पापड. मला असं वाटतं ना मला असं वाटतं ना की हे तांदूळ, डाळ याचे जर भाव वाढले, म्हणजे पेट्रोल सारखे असे जर वाढले तर अर्धेच लोक उपाशी मरतील. कारण हे सर्वसामान्य घरांच्या घरातल्या लोकांना आणि गोरगरिबांच्या इथलं रोजचं खाणं आहे. वरण भात झालं की झालं, वरण भात झालं की झालं, म्हणजे महाग नाही, स्वस्त नाही, म्हणजे सर्वसामान्यांना खाता येईल, गोरगरिबांना खाता येईल असं. तर हे आपण आजची आपला मेनू बघा, हे खाऊ आपण आणि मग जाऊ त्या काकांकडे. तर मित्रांनो जेवण वगैरे झालं आणि आता अमित येतोय, आपला अमित आणि दादू पण. ए येत आहे का रे दादू, येत आहे का दादू? असं सहज येतोय सर, ठीक आहे, तुमच्या एंटरटेनमेंटसाठी. आणि हे बघा, आज बाबा जे आहेत ना, बाबा मोबाईल विसरून गेलेत गावी. हा, आणि आईची माझं अशी ती चर्चा सुरू होती की यावर कुणाचे कॉल येत नाही आहेत आज. म्हणजे ज्यावेळी आता बा बाबा रिटायर झालेत ना, तर रिटायर्ड झाल्यावर त्यावर कॉल येत नाहीत, नाहीतर जेव्हा ड्युटीवर होते इतके कॉल यायचे, घरी कधी विसरून गेले ना मोबाईल, मग उचलायचा मोबाईल आणि सांगायचं, कॉल उचलायचा आणि सांगायचं की इकडे गेलेत बाबा मोबाईल विसरले, इकडे गेलेत बाबा मोबाईल विसरले, असं तसं. सांगण्याचं तात्पर्य असं की काम आणि गरज संपली की लोक विसरून जातात, याचं हे चांगलं उदाहरण आहे, हो की नाही? म्हणजे इतके कॉल यायचे आधी, आज आज एक पण कॉल नाही, सुरूच आहे ना मोबाईल, हा सुरूच आहे. ठीक आहे, चला आता आपण जाऊत बाहेर. आता कशाचा चटका, हे बघा बाई, ऊन इतका आहे ना, हे बघा हा आला.
नाही, याला याला ते पिटबुलाची याची याची- याला मा-
ह्याच्या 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 बोल ना लवकर पटकन. हा घे ना तू, तू दादू आहे ना पिटबुल घेणार आहे म्हणे त्याच्या बर्थडेला, आणि मग ते रोजीला, हा तर रोजीला सांभाळून ठेवायचं असं त्यांना सांग.
पिट मी पिट मी पिटबुल घेणार आहोत रोज. माझ्या बर्थडेच्या दिवशी पिटबुल हे रोजीची हातात बसून जाशील. हो, नाही तर रोजीचा रोजी गेलीच कामाने बिना कामाची.
अच्छा, बिना कामाची की कामाने, ठीक आहे चल आम्ही चाललो जरा, आम्ही बाहेर चाललो.
गेली गेली आता ती. मी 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 येतो.
नको उन्हात नको येऊ इतक्या एवढ्या ऊन खूप आहे ना.
कॅब घेऊन ये ना.
नाही रे एवढ्या उन्हात त्याला कुठं कॅब वगैरे पण काय नको.
कॅब घेऊन का? अरे कॅब नाही होत, नाही कॅब नाही होत, कॅबने काही नाही होत.
हा काय कॅब काय नाही होत अबे नको, ऊन लागते, आम्ही आम्हाला खूप वेळ लागणार आहे तिकडे त्याच्यामुळे, आणि ऊन खूप आहे. तर मी तुझ्यासाठी काहीतरी चॉकलेट वगैरे घेऊन येतो ना.
मला सांगताय.
ए नाही नाही इकडे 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 बाई आला का टोपी टाकून आला, ते व्यवस्थित कर, ते व्यवस्थित लाव टोपी.
देखो दोस्तों, मैं थोड़े से कार्ड भी लेके आया. देखो, हम दोनों खेलने को कार्ड भी लेके आया.
बघा भाई हे आता दोघं आहे ना, हे हे ऐकायला तयार नाही हा, तर याला पण न्यावं लागेल. पण ऊन किती आहे दादू.
पण मी कार्ड आणले बघ ना कपडे आताच नाही.
नाही ते राहू दे, ते कार्ड असू दे तुझ्याकडे, जायचं आहे आपल्याला, चल. आणि तिथं आता काही मस्ती नाही करायची हा, आपण चाललो तिकडे त्या एका काकाकडे चाललो, ठीक आहे.
कुठे चाललो?
हा व्हेरी गुड, तुटला
झुटते रे. जोडून टाकतो तू बस. ए, झुटते आधी भाऊ.
जुडत नाही ते, ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा आता चाललो तर आपण, आणि तयारी बघा. ओके, म्हणजे यांना पण कळायला हवं ना की काय असतं, लहानपणापासून जर त्या भावना कळायला लागल्या तर उत्तम होतं सगळं.
थांबा थांबा पकडा रे, पकडा, थांबा पकडा, पाच मिनिट थांबा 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 ओ थांबा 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 ओ थांबा ओ.
तू चुप रे. हे बघा त्या आजोबांकडे आलो आपण. हा तुम्हाला दाखवतो मी ते काम करत आहे.
बघ रे कसं बनवतात बघ, हो की नाही? तुमचा त्या दिवशी मी व्हिडिओ बनवला मस्त, आणि तुम्ही एवढ्या उन्हात वगैरे काम करतात ना, म्हणून आमचे एक ते आहे म्हणजे फॉलोअर असतात असं, तर त्यांनी तुमच्यासाठी थोडेफार पैसे पाठवले, तर तेच तुम्हाला द्यायला आलो मी. मी काल पण आलो होतो, काल परवा पण आलो होतो. हो ना. तुमचं नाव काय बरं पूर्ण?
दिगंबर सखाराम शिराळे.
दिगंबर सखाराम शिराळे. अच्छा अच्छा. तिकडं पण चालू आहे वाटतं अनशिंगला काम, नाही?
नाही, हे दगड आणायला गेलतो.
दगड आणायला गेले होते. अच्छा, हे दगडाचं वैशिष्ट्य काय असतं? कोणते दगड असतात ते?
हे कोदवा दगड असतो.
कोणता?
कोदवा कोदवा.
बोदवा.
हा.
अच्छा, या दगडाचं नाव कोदवा असते असं नाही?
हा, कोदवा दगड असतं. हे मूर्ती.
अरे
हे बघ पिंड बनवलेली आहे महादेवाची.
आधी बा
बरोबर. आणि मग का आज आले तुम्ही?
हा हा.
अच्छा अच्छा, चालेल चालेल. बघ कसं बोल, कसं बनवतात, काय म्हणताय तू?
आधी बा आपण एक गोटा घेऊन घ्यायचं, त्याच्यावर काहीतरी लिहून द्यायचं, मग त्या पाणी भेट डुबत नाही, वरीच राहते पाणी.
अच्छा, त्याचं म्हणणं आहे ते दगड घ्यायचं, त्याच्यावर काहीतरी लिहायचं, मग ते पाण्यात बुडत नाही. त्यांना रामायण ऐकलेली आहे ना, हा, त्याचं तसं म्हणणं आहे आता की रा ते राम लाव नाव लिहिल्यावर पाण्यात बुडत नाही ना, ते तसं ते त्याला ते राम रामाचं नाव असं लिहिलं होतं तेव्हा तेव्हा बुडालं नाही ते, माहित आहे का? इकडे बस, सावलीत बसतो, सावलीत बस. मित्रांनो, ती रक्कम आपण त्या काकांना दिलेली आहे. त्या मुलीने आहे ना नाव वगैरे न सांग सांगायला सांगितलं नाही असं, तिला तुम्ही व्हिडिओच्या द्वारे आशीर्वाद देऊन द्या जे काय आहे की नाही तुमचा आशीर्वाद.
बस बस.
आणि काकांना ती रक्कम म्हणजे दोन जाते तरी येतील हो ना, एवढ्या रकमेत असं येतील ना, तेवढा तुम्हाला आराम, हो की नाही? ते बघा ते आमचे मुख काय करतायत मागं गोष्ट आहे. त्यांना आता विचार पडला की आपण इथे का आलो, कशा,
हे सांगायला की हे दगडावर आहे ना राम लिहू आणि पाणी फेकू.
हा त्याचं त्याचं रा रामायण सुरू आहे, त्याचं रामायण त्याने ऐकलेलं आहे ना त्याच्यामुळे. आता हे याला एका याला बनवायला किती वेळ लागतो बरं तुम्हाला?
दिवसभर गेला
एक ईळ. अच्छा, म्हणजे दिवसभर जातो पूर्ण. अच्छा, पूर्ण म्हणजे जात बनवायला की पिंड? हे बघा महादेवाची पिंड पण बनवलेली आहे. सगळं कुठलं पण काही पण बनवलं तर एक दिवस जातो त्याच्यात ना.
हा, तर याला दोन तीन दिवस लागते याला.
अच्छा, याला दोन तीन दिवस लागते ना महादेवाच्या पिंडीला. बघा पिंड बनवण्याकरिता दोन तीन दिवस लागतात, म्हणजे त्याला कोरून पूर्ण बरोबर बनवावं लागत असेल.
आपल्या देशाचा इतिहास जर जगापुढे आला असेल तर तो या शिल्पकलेतून आला आहे. आजपर्यंत तुम्ही अनेक लेण्या पाहिल्या असतील, अनेक हेमाडपंथी मंदिरे पाहिली असणार, त्यावर वेगवेगळ्या आकृत्या कोरलेल्या असतात, ज्यातून एखादी कथा सांगण्याचा प्रयत्न केला गेलेला असतो, जणू की पुरातन काळातील जीवनशैली.
मित्रांनो, आजचा असा हा आपला ब्लॉग. तुम्ही चालू द्या काम, आम- तुमचं आमचं झालं काम. आमचं काम एवढंच होतं की तुमच्यापर्यंत ते जे आलेलं आहे बक्षीस ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं, हो की नाही?
कुठे जायचं?
आता कुठे जायचं तुला? कुठे जायचं सांग. हे बघा दादू आपल्यासोबत. कुठे जायचं आपण? त्या का त्या काकां ते काका किती मेहनत करतात बघ. हो, तू करशील का ते काम? करू लागशील का? हो, लागतो का? लागतो का?
ते दे रे.
हा, हे बघा दादू आहे ना, सगळ्या गोष्टी पाहत असतो आणि शिकत असतो चांगलं चांगलं काय ते. आता दगड घेतोय तो, तो म्हणतो त्याच्यावर आपण राम लिहायचा आणि ते राम नाव लिहिल्यानंतर ते पाण्यात सोडायचं, ते तरंगतं का पाहायचं.
ए, राम लिहून दे रे.
कशाने लिहितो? हो, हे बघा कशाने लिहितो तू?
लिहिता नाही तुला.
कशाने लिहितो बोल ना. जायचं मग चला. तर आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब सुद्धा करा. ती बघ ती केवढीशी आहे, ती बघ ती मुलगी बघ, एवढ्या उन्हात असते ती दिवसभर. तसा तू पण उन्हातच असतो म्हणा, हो की नाही? जायचं का? चाललो आम्ही. तुम्ही काय, तू काय काम करतो आता?
ते का करायला की ते.
हे दृश्य पाहून सूर्यवंशम चित्रपटातील एक डायलॉग आठवतो की जिस पत्थर को छेनी और हथौड़ी की मार से दर्द होता हो वो कभी मूरत नहीं बन सकता. सांगण्याचं तात्पर्य एवढाच की आपल्या आयुष्यातील संघर्ष म्हणजे या छन्नी हातोडीसारखं असतं. त्याला सहन केलं तरच ते यशस्वी होतं.